मोहोळ भाजपासह उबाठा सेनेला मोठा धक्का, दशरथ काळे, विकी देशमुख यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. मोहोळच्या राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. भाजपचे नेते आणि निष्ठावंत पदाधिकारी दशरथ काळे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मोहोळचे शहर प्रमुख विकी देशमुख यांनी आज अधिकृतपणे भाजपला व उबाठा सेनेला राम राम करत शिवसेनेत प्रवेश केलाय. निवडणुकीच्या तोंडावर मोहोळ तालुक्यातील भाजपासाठी व उबाठा सेनेला हा मोठा धक्का मानला जातोय. दशरथ काळे हे केवळ नाव नसून मोहोळ तालुक्यातील भाजपचा एक महत्त्वाचा चेहरा होते. त्यांच्याकडे असलेल्या जबाबदाऱ्या पाहता त्यांच्या कार्याचा आवाका लक्षात येतो. भाजपचे माजी मोहोळ तालुकाध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, भाजप पंचायत राज ग्रामविकास विभाग इतक्या महत्त्वाच्या पदांवर काम केलेल्या नेत्यानं पक्षांतर केल्यामुळे भाजपच्या संघटनात्मक बांधणीला खिंडार पडल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. अनेक वर्षापासून भाजपमध्ये सक्रिय असलेले काळे मोहोळ विधानसभा क्षेत्रातही चांगला जनसंपर्क राखून होते. त्यांच्या या निर्णयामुळे आगामी काळात मोहोळसह पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं वेगानं बदलण्याची शक्यता आहे. शिवसेनेतील त्यांच्या प्रवेशामुळे पक्षाला ग्रामीण भागात मोठी ताकद मिळणार आहे. आज झालेल्या या पक्ष प्रवेशावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. आता दशरथ काळे यांच्या रूपानं शिवसेनेला मोहोळ आणि परिसरात किती बळ मिळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मोहोळ आणि विधानसभा क्षेत्रात दांडगा जनसंपर्क असलेल्या काळे यांच्या पक्षप्रवेशानं शिवसेनेची ताकद आता द्विगुणित होणार आहे. भाजपला सोडचिठ्ठी देत त्यांनी नव्या प्रवासाला सुरुवात केली. यावेळी जिल्हाप्रमुख चरणराज चौरे, मोहोळ नगर परिषदेचे नगरसेवक चेतन देशमुख, सरफराज सय्यद, शेज बाभुळगावचे सरपंच दीपक गवळी, संतोष चौरे, लखन पवार यावेळी उपस्थित होते.